रस्ता सुरक्षा अभियान आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात चालू आहे. त्या अनुषंगाने विविध कार्यक्रम आपण घेत आहोत. आजही इथे शास्त्री इंग्रजी विद्यालयाच्या प्रांगणात आपण एक आगळा वेगळा कार्यक्रम आयोजित केला होता. शालेय 7वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांतर्फे इथे पोस्टर स्पर्धा आयोजित केली होती. आपण badlapur साठी वेगळी इथे 8 ते 10 शाळा एकत्र आलेल्या आहेत. तसंच Ambernathमध्ये आणि badlapur मध्ये साधारणतः एक 10-12 शाळा, हे सगळे विद्यार्थी एकत्र बसून या पोस्टर स्पर्धेत त्यांनी भाग घेतला आहे. यातले चांगले चांगले प्रत्येक शाळेतले जे पेंटर्स आहेत ते इथे विद्यार्थी इथे आले आहेत आणि त्यात सहभाग घेत आहेत. आणि या पेंटिंग स्पर्धेच्या मार्फतीने या माध्यमातून ते एक समाजाला संदेश देत आहेत की बाबा रस्त्यावरची सुरक्षा आपल्यासाठी किती महत्त्वाची आहे. हेल्मेट घालणं किंवा मोबाईलवर न बोलणं गाडी चालवताना किंवा सीट बेल्ट लावणं, हे छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत यातनं आपला जीव वाचू शकतोय. हा मेसेज ही आपली चिमुरडी मुलं शाळेतली देत आहेत आणि ह्या मुलांच्या मार्फतीने तो मेसेज आपल्या पालकांपर्यंत पोहोचतोय आणि पालकांना ते उद्युक्त करणार आहेत किंवा त्यांना ते मजबूर करणार आहेत की तुम्ही जाताना हेल्मेट किंवा सीट बेल्ट लावूनच घराबाहेर पडा. हे महत्त्वाचं आहे आणि त्या माध्यमातून आपण ही स्पर्धा इथे आयोजित केली आहे. इथे आम्हाला सर्व शाळांचे जे शिक्षक आहेत, चित्रकलेचे शिक्षक, त्यांचे आम्हाला इथे शास्त्री विद्यालयाचे दुबे सर आहेत, तसेच अजून इतर विद्यालयाचे जे सर आहेत आलेले आहेत, त्यांचे आम्हाला खूप मोलाचं इथे सहकार्य झालेलं आहे आणि त्यांचे सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि.